नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मित्र हो, मी आज तुम्हाला हार्वेस्टरवर कापणी केलेले काही जमीन दाखवत आहो व कापणी केल्यामुळे सोयाबीन पिकाचे झालेले नुकसान हे दाखवत आहो. मित्र हो, तुम्ही पाहत आहात सध्या हे जे सोयाबीन दिसते हे पेरलेले नसून हार्वेस्टरवर कापणी केल्यामुळे हे सोयाबीन जमिनीवर पडून प्रचंड प्रमाणात जमिनीवर वापलेले दिसत आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीन हे किती जमिनीवर वापलेले आहे. जेवढे आपण जमिनीच्या ओटीमध्ये पेरत नाही त्याच्यापेक्षाही दुप्पट तिपटीने सोयाबीन जमिनीवर वापलेलं आहे. मित्र हो, शेतकरी राजा हा सतत काही ना काही संकटाला सामना करत असतो. मित्र हो, सतत पावसाचे संकट हे शेतकऱ्यावर पाठीमागच्या दिवसामध्ये आलेले होते. त्याच अनुषंगाने शेतकरी हा मजूर मिळत नसल्यामुळे सोयाबीन हे पीक हार्वेस्टरवर कापणी केलेला दिसून येतो. पण झालं काय मित्र हो, सततच्या अडचणीमुळे हे कापणी केलेले दिसून आलेलं आहे. बरं, त्याच्यामधून जमिनीचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीन हे किती प्रमाणात जमिनीवर वापून आलेले आहे ते आपण पाहत आहोत. हे पहा, जेवढे आपण सोयाबीन पेरत नाही त्याच्याही चौपटीने सोयाबीन हे पीक जमिनीवर दिसून येत आहे. हे पहा, कुठल्याही प्रकारचे ह्या पिकाला सध्या विघ्न दिसून येत नाही. हे पहा, आणि रानाची काय अवस्था झाली आहे ते पण तुम्ही पहा. ह्यावरून असं लक्षात येतं की सोयाबीन हे निम्म म्हणजे 50% पीक हे जमिनीमध्येच त्या कापणीच्या पश्चात पडलेले आहे. तरी मित्र हो, शेतकऱ्याला किती मोठं नुकसान झालेलं असेल हे तुम्ही हे व्हिडिओ पाहून अंदाज करू शकता व मला पण सांगू शकता. हे पहा, जेवढे पीक आपण मशागत करून येत नाही त्याच्याही दुपटी तिपटीने पीक हे जमिनीवर सध्या वापरलेलं दिसत आहे आपल्याला. खरंच ही गोष्ट आश्चर्यकारकच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या पाऊस उघडल्यामुळे सोयाबीन या पिकाच्या जमिनीत रोटरसुद्धा करणं मुश्किल झालेले आहे. हे पहा, शेतकरी दादांनी हे अर्धवटच रोटर करणे बंद केलेले आहे. त्याचे कारण म्हणजे सध्याचे रान निब्बर आलेले आहे. हे पहा, हा पूर्ण 3 एकरच्या शेतीचा फड आहे. पूर्ण शेतामध्ये अशा प्रकारे सोयाबीन वापरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. व त्याचबरोबर रानाचेही खूप मोठे नुकसान झालेले आहे. हे पहा, सोयाबीन असं काही जमिनीवर वापलं आहे की आपण खरोखर शेतामध्ये सोयाबीन या पिकाची पेरणीच केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, कुठल्याही प्रकारच्या सोयाबीनवर इगन नाही. हे पहा, मस्त हवेच्या वातावरणामध्ये सोयाबीन पीक हे डोलालेले दिसत आहे. हे पहा, हे पहा, सोयाबीन पीक हे आता सध्या आपण फवारणी केली तर 100% येईल, पण पाण्याअभावी ते टिकणार नाही, कारण सध्या उन्हाचा प्रमाण आता सध्या दिवसेंदिवस वाढत आहे. पाहू शकता तुम्ही सध्याचे हे लाईव्ह दृश्य. हे पहा, सोयाबीनची अशी पूर्ण म्हणजे असं थवे न थवे आपल्याला वापल्याला दिसत आहे. हे पहा, खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले जमिनीचंही आणि सोयाबीनचंही. एकतरी सोयाबीनला भाव नसल्यामुळे शेतकरी सतत चिंतेत असतो आणि दुसरी गोष्ट मजूर न मिळत नसल्यामुळे ही कोशिश करावी लागते शेतकऱ्याला. बघा तुम्ही, प्रचंड प्रमाणात नुकसान दिसते. हे पहा, पूर्ण सोयाबीनचा फड आहे हा आणि पूर्ण हा जमिनीवरच आपल्याला दिसतो. शेतकऱ्याच्या पाठीमागं सतत काही ना काही अडचणी येतात, त्याच्यामध्ये ही दुसरी अडचण आहे. एकतरी सतत होणाऱ्या पावसामुळे पिकाचे नुकसान झाले आणि नंतर हार्वेस्टरच्या कापणीमुळेही नुकसान झाले. हे पहा, पहा किती प्रमाणामध्ये सोयाबीन वापले आहे. चक्क पेरल्यासारखं सोयाबीन आपल्याला दिसते, चक्क जणू काय आपण पेरणीच केलं हो याप्रमाणे. हे पहा, हे सोयाबीन पेरलेलं नसून नुकसान झाले सोयाबीन हार्वेस्टरच्या कापणीमध्ये आणि ते जमिनीवर पडून आता अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे.